दोस्तानो बघा पाऊस कसा पडलाय, काय तुम्हाला सांगतो, लय पाऊस पडलाय या. मंडपवाला यायला लागलं या पावसाच्या ह्यानं रे. योगा नको योगा नको मंडप झाल्या जरा थांबलच होतं, मग आता यायला लागलं बघा. घसारते ओलं गार झालं या पाऊस आता उगारला या. पाहुणे रावळे आले ते बघा इकडं. बघा इथं आले तिकडून कराडवरनं. हे आमच्या सासूबाई आहेत या, सासरं पाटला इथं पलीकड, नाना भाऊ आहेत तिकडं, आमचं पाहुणा इथं. पुन्हा इकडं स्वाती आली आहे बघा. स्वाती लय काळजी आली लवकर. काल ये म्हणलं तर आला या.
तेच की काल काम होतं म्हणून आले आज.
गार लागतंय का?
मग
होय, बसेल जरा बरी बशी माझ्या काय चाललंय बघ त्याचं. मग बाकी बरी आहे का?
हा बरं आहे की.
पोरं लय शांत बसली ती.
मग मामाकडे आलोय म्हणल्यावर मामाला द्यायला नको का?
एक वैशिष्ट्य आहे बघा, पोरगा अजिबात कालवा करत नाही. ह्याला एकदाच करंट दिलता तेव्हापासून ते इकडं आलं का अजिबात कालवा करत नाही. नाव काय रे तुझं?
नाव सांग तुझं.
बघणार सुद्धा नाही इकडं बघा ते. नाव काय आहे? पूर्ण नाव सांगायचं पूर्ण.
पूर्ण सांग पप्पा.
अरे काय म्हणला शिवलो कोण सावळे जरा मोठ्याला बोल गेला का आमच्या आणू लागा कशी टाकते काय
या ना. आणू नाही येत.
बेतय बघा. लय स्वातीला पोर एवढी दमवती ती, लय दमवती ती. मी एक दिवशी करंट दिला बसलं बघा, एकदम शांत आली ती. आजी बसले बघा इकडं. काय आजी,
बरं आहे बघा, बसले ती जवळ.
लेकरा अजिबात हलू देऊ नका.
नाही नाही.
हा गारठ्यात बाहेर निघून आणू बसायचं तर हम्म बस खाली बस, अजिबात बाहेर निघायचं नाही. एक तर स्वातीच पोर बघा बघा एक पापड्यात बसलं बघा, दिसलं का? अशी बघा दिसलं का? तोंड सुद्धा दाखवत नाही, अजिबात दाखवणार नाही बघा. लय डेंजर कार्यक्रम झालाय. आता एक पोरगा ही पोरगी काय कळना, हिनं लय डाळ नासली आहे बघा. बघा कसं, अरे बाबा काय आहे, पोरगी का पोरग? पोरगी का पोरगी?
पोरग आहे.
तुला लागा कळतं का नाही? बरोबर काय म्हणजे सोडून येईल तुला. हे जरा उलटच बोलतोय बघा याला काय. इथं बसायचं, शांत बसायचं इथं. खाली बस. लाडाचा एकुलतं एक, त्यामुळे ती उडी हाणते कना कन कना कन कुठनं पिन ओलं हाय घसरल बिसरल ह्याच्यावर लगेच घसरते या. अण्णा काय कोथमीरच बेहडा आणला बघा.
पलीकडे नेलेलं परत माग आणलं ते.
आ
पलीकडे नेलेलं परत माग आणलं.
काढाय थोडी त्यातली. हा मागची कार होते या. हा काय गार लागते का नाही?
लय गार लागते.
लय गार, घरात बसाय मग.
ये की.
अहो त्याला काय आता घरात कोंडून टाका त्याला, कडीला वाचणं.
फरशी वल्ली आली हो पडल.
म्हणून म्हणतो हे करायला.
असं थोडी नाही.
बसना झालंय घरात.
नाना भावाला टेन्शन आलंय बघा, काय करा. नाना भावाचं लय मोठं नुकसान झालं या,
त्याला काय करणार आहे मग आता?
नुकसान झालंय. तुम्हाला पुढे वेळेत नाना भाऊ सांगते काय नुकसान झालं काय झालं. लय नाना भाऊचं जवळजवळ लाखाभराचं नुकसान झालं या. जाऊ द्या, जाऊ सविस्तर सांगतो काय नुकसान झालं हे. काय हाय का नाही तुमच्या तुळजापुराकडे पाऊस बिऊस?
पाऊस नाही, वारं होत.
ह्यात बघा जरा, हाय का पाऊस तुमच्या गावाकडे? बरं आहे का आमच्या?
तिकडं चांगला हिरवं झालंय.
हिरवं झालंय हाय ना? पण उन्हाळ्यात लय बेकार वाटते आमच्याकडं
नाही नाही, चांगला पाऊस आहे.
हाय ना.
आमच्याकडे नाही असा आणि
मेंढराच नाही आता चरायचं कुठं होईल तुमच्याकडे एक पाऊस पडलाय म्हणल्यावर.
मेंढरा आता होईल.
आलाय नाही ते आमच्या गावाला मेंढर
आणि कवा यायची इकडं गावाला?
<laughs> आणायचं चालवत निवांत.
इथवर येस्तोवर काय खरं, निम्याला निम्मे येऊन बसते नाही आता गळाला जवळच आहे.
होय. हम्म. काय करायचं बघा पोरग ही ए लगा ए पोरं लागाय.
ए कपाट पाडशील अंगावर.
बस बर दादा, बस बर दादा, बस दादा, चल.
मोड काय ते मोड काय पडल.
अजिबात हलाय नाही, बस खाली खाली बस. लाड केलाय लागा मम्मीने, ते लय नखरा करायला लागला जण.
हा, घाला मांडी, हा, मांडी घाला.
हा कसं बसायचं बाहेर चिखल झालाय तुम्हाला सांगतो. एकानं कट्यावर आपटलं. ही या आमची पोरं अजिबात हलत नाही ती. स्वाती पोरं माहित आहे कसा दांक असतोय. तुला आम्ही करंट दिलं बघ, तुला करंट माहित नाही अजून, तू उठणार बी नाही पुन्हा
एका जागेवर बसला उठायचं नाही.
पुन्हा बाहेर बी डोकून बी बघणार नाही. ते कसं बसलंय त्या खोपाळी तोंड घालून, त्याला माहित आहे करंट कसा असतो या.
त्याला माहितीये.
नंबर माहित आहे ना?
बापू त्या पोराला अजिबात उठू दिले नाही. त्याचं बस त्या पोरा शेजारी बसत नाही. आमच्या बापूला सांगेल करंट द्यायला, अजिबात हलू देणार नाही ती. नाही नसते अनुला सांगू दे आमच्या अनुला सांगू दे बघा, अनु या कार्यक्रमच करते या. आता बाहेर येईल अजिबात. हो
आता गेलं तर
भ्या पाहिजे लेकरासनी.
केला एक तरी व्हिडिओ केला का?
तुमचं ग बसून असते
काय ग बसून असते.
नाही. तुम्हाला म्हणतात हिरो आहे, म्हणजे तुम्ही कोण आहे?
मला कोण, मला हिरो
म्हणलं हा, अण्णाला म्हणलं हा तुमचा जावई हिरो आहे म्हणलं.
हा हिरो आहे.
आणि तुम्ही काय
मी म्हणलं की तुम्ही काय स्टार, सुपरस्टार म्हणायचं.
तुम्ही बोळसर आहे हो.
मग
यार बोल सर कोण तर म्हणेल का चांगल्या चांगल्या माणसासनी आता बोललो असतो बरं. पुढचं आपला शब्द वापरायचं नाही म्हणून आपलं शांत आहे. आमच्याकडे किती वेळ पाऊस येतो दोस्तांना चिखल होत नाही काय नाही बघा. का नाना भाऊ घुसला कुठं तुम्ही सांग, खरंच ना सांगायचं नाही ना घुसला.
फसला नाही, फसलोच नाही कुठं.
<laughs> ते मंडपवाले यायला लागले बरं का डमडम घेऊन, ध्यान ठेवा. आता ते अंधारचं कुठे इस्क खात बसते कुणा ठाऊ.
येते तिकडे
हे पाहुणे का
त्या पाण्यापाशी इसणं खाणार ती.
पाहुणं काय आ पाहुणं काय नाही, पाहुणं अजिबात वळवळ करत नाही तर कधीच करणार नाही तर.
वळवळ करत नाही, नाही बोलत नाही,
बोलत नाही, एखाद्यावर जास्त बोलायची सवय नसते.
बोलत नाही, वळवळ बिळवळ नाही म्हणायचं.
बोल बोलत पण नाही तर वळवळ पण करत नाही तर. विचारा पाहुण्या.
शांतच असते सगळे. घाबरतात काय तुम्ही यांना?
हा
घाबरावं लागतं, काय करा.
आता अवघड झालं भाऊ. मी नाही घाबरत, मी मोठा आहे.
मोठ
तुम्ही शिकवून आणली तरी ती भीती, ती तिथनं शिकवून आणली तरी.
नाही, मी मोठा आहे ना, मोठा बच्चा कस काय?
मोठा बच्चा आहे.
गाव- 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 गावठी गावठी किसल्यापेक्षा बच्चा आहे सगळं.
हम्म, गावठी किसने मागेल.
आला वाटतं संभाषेठ.
संभाजी आला तर खाली ये म्हणावं, तिकडे पाठवून
करा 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 फोन, करा फोन, द्या दम जरा.
यायला भाड्याच्या ते काम सोडली आणि तिकडे गेला कुठे येते
अण्णा शेवट काम होत नाही ते. डमडमाला कुठं फसलं, कोणाचा घुसलं त्या चिखलात, कोणा ठाऊक.
त्या पाण्यात घुसायचं नाही तिथे. काय ती एक
मग आता फोन
मामा काय गार लागायला लागला का
त्यांना एक फोन लावून द्या तुमचा.
गार लागतंय, गरम लागतंय.
म्हणूनच तंबाखू मारायला लागला का? जुने माणसाची परंपरा बुरका घेऊन बसायची, एक इडा म्हणायचा.
लाव चुना आणि मळ पुन्हा,
तंबाखू तेवढे इथे टाकू नका, लेकरी तोंडा गेलती पुन्हा तिकडे रानात लांब फेका.
इकडे हे करा.
लाव चुना आणि मळ पुन्हा.
हा लावला नाही ना तुला कोणाला,
त्यांना विचारू भाऊ तुम्ही.
तुम्हाला म्हणतोय.
आपण खातच नाही तर चुन्याचा आपल्याकडे काही संबंधच नाही.
अहो अण्णा काय लावलं हे छे छे सात चार तीन दोन एक.
काय नंबरच खावा नाही रे मला.
अण्णाचा मोबाईल बघा सारखंच वराडतंय छे चार तीन दोन एक. बघा काय नंबर का होणार तुम्हाला? लावला दुसऱ्याला कोणाला तर लागायचा.
तेच मला कळलं, पासवर्ड कुठे आहे तुमचं हे.
आला वाटतं मंडपवाल्याचा फोन आला. आता काय हिडिओ चाला आपला आहे, मंडपवाल्याचा फोन आला. आता घुसलो अण्णा, हा फोन आलाय.
नाही.
नाना बाबा सारा ते डकरा जायला मंडपवाल्याला त्यावेळी घुसलो या जाऊया नाही पुन्हा जाईल तिथंच माघारी. चला
मी वल्ल झालोय अख्खा.
नाही, चला, आला, आला.
आईला भाव आहे का काय आहे, उठा की राव पाटणारे.
ते अण्णाला घेऊन जा. अण्णाला थोडं हे दिलं तर अण्णा एका झटका अख्खी गाडी ओढून आणि चालली.
अण्णा काय
अण्णा एकटे तुमच्याशी घेणं देणं.
लका खरंच निघाले का अण्णा? अण्णा छत्री घेऊन निघाले एकटंच.
आणि मग.
कुठे गेलं बरं? लगा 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 बाटली कोणाची गेली इकडं?
इकडे आली की वरती हो.
बाटली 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 अर पळाली. आणि तसा मोठ्यानं पळू नको, वर यायचे.
काय एक नोकरी गावत नाही काय.
आला आला आलं बराबर आलं का मंडप आला, आलं बराबर बघा तथनं आलं खाली
इथलं जमान्यात नाही माहिती.
आलं बघा दोस्तान. बघा इकडून गाडी आली बघा, त्या लाईटीकडून गाडी आली बघा, दिसती तुम्हाला तथनं खाली बराबर आलं बघा. ते गावातलीच माणसाची फसती देव काय काय वेळेस, कारण गाव माणूस काय संपूर्ण पालत घालत नाही.